वैष्णवी हगवणे हिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप असलेल्या हगवणे कुटुंबातील आरोपीची बाजू न्यायालयात वकील विपुल दुशिंग हे मांडत आहे. वकील दुशिंग यांनी युक्तिवादाच्या दरम्यान वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतला आहे. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते. 18 तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला होता, त्यासाठी ती त्याला कॉल करत होती. वैष्णवीला समोरच्या व्यक्तीने नकार दिला असेल म्हणूनच तिने आत्महत्या केली असेल असं त्यांनी कोर्टासमोर म्हटलं आहे. आता यावरून मंत्री गिरीश महाजन यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणाले गिरीश महाजन, तुम्हीच बघा.
त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे. त्याच्या घरामध्ये आया बहिणी मुली आहेत.
त्याचा आम्ही सत्कार करतो.
नाही, हा तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये. पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं, अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं, म्हणजे समोर दिसतंय की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे, व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे, कसे मागणी केलेली आहे पैशांची, पैसे दिले नाही, हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल, त्यांना कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला, त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा कळस आहे मला वाटतं हा. अशा पद्धतीने स्टेटमेंट करणं, त्या वकिलालाही थोडी लाज वाटली पाहिजे. त्याच्या घरामध्ये आया बहिणी मुली आहेत.